पंढरपूर महामार्गावर माळशिरस तालुक्यात आणखी एका अपघाताची घटना घडली असून वाढदिवसाच्या दुसऱ्याच दिवशी एका चिमुकलीचा या अपघातात मृत्यू झालाय. केडगाव पलूसच्या प्रांताधिकाऱ्यांची ती कन्या होती. केडगाव पलूसचे प्रांताधिकारी रणजित भोसले यांची कन्या इशिता रणजित भोसले, वय सहा, राहणार राजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा हिचा बुधवारी दिनांक तीन रोजी सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात मृत्यू झाला. दसूरपाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील पंढरपूर महामार्गावर मोटार कार दुभाजकाला धडकल्याने हा अपघात घडला. इशिता हिचा वाढदिवस मंगळवारी दिनांक दोन रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. कुटुंबियांच्या डोळ्यापुढे अजूनही फुगे, सजावट आणि तिच्या हास्याचे तेज होते. पण दुसऱ्याच दिवशी नियतीने क्रूर धक्का देत या कुटुंबाचा आनंद हिरावला. बुधवारी इशिता, आजी आजोबा आणि अन्य नातेवाईक असे पाच जण पंढरपूरला देवदर्शनासाठी निघाले होते. दुपारी त्यांची गाडी दसूरपाटी नजीक दुभाजकाला धडकल्याने सहा वर्षाची इशिता गंभीर जखमी झाली. तत्काळ तिला अकलूज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या अपघातात अन्य चौघांना किरकोळ दुखापत झाली असून कुटुंब आणि गावावर शोककळा पसरली आहे.